Boomrang, लेखक Gaurav Patki, भाग तिसरा. मी आणि केशव त्याच्या कारमधून चाललो होतो. कितीतरी दिवसांनी आम्ही दोघेच होतो. म्हणजे घरात बेडरूममध्ये असायचो, पण त्याला इलाज नव्हता. आज केशव दुपारी जेवायला घरी आला. मग निघताना तुला क्लासला सोडून जातो म्हणाला. मी नाही म्हणायचं वरकरणी काही कारण नव्हतं. मी शांतपणे बाहेर बघत बसले. आपल्यात हे असंच राहणार आहे का कायम? केशवनं प्रश्न केला. असं म्हणजे? असं म्हणजे आत्ता आहे तसं? यापेक्षा अजून स्पष्ट करून बोललो तर उगाच कडवटपणा येईल असं त्याला वाटलं असावं. याला अचानक काय झालं मला कळेना. मी माझ्या मनात शब्दांची जुळवाजुळव करू लागले. मी डॉक्टरकडे जाऊन आलो परवा. पुन्हा गोळ्या सुरू केल्यात मी. केशव म्हणाला. बरं. अजून काय म्हणावं ते मला त्यावेळी कळलं नाही. पप्पा मागच्या आठवड्यात बोलले माझ्याशी. लग्नाला चार वर्ष झाली आहेत आपल्या. आता आपण बाळाचा विचार केला पाहिजे. मी ऑलरेडी प्रेग्नंट आहे केशव. मला त्याला ओरडून सांगायचं होतं. त्याच्या बोलण्यानं माझं डोकं दुखू लागलं. असं एक दिवशी उठून अचानक आपल्यात सगळं नीट होईल असं वाटतंय का याला? पण निवडणूक आणि या सगळ्यात आता हे कसं जमणार? मी म्हणाले. त्यापेक्षा मूर्खासारखा दुसरा प्रश्न मला पडला नाही. त्याची काळजी घेतील पप्पा. तसंही पर्याय असता तर तुला या सगळ्यातून जावं लागलं नसतंच. आता सीटच रिझर्व्ड आहे म्हटल्यावर कोण काय करणार? तो गाडी चालवत सरळ बघत बोलत होता. त्याच्या बोलण्यात काहीही चढउतार नव्हते. कसली भावनाच नव्हती. तुला मुलगा हवा की मुलगी? केशवचा माझ्यामधला अचानक वाढलेला इंटरेस्ट मला त्रास द्यायला लागला. केशव, आपण नको आत्ता हे सगळं बोलायला गाडीत. घरी जाऊन नीट बोलूया प्लीज. माझा आवाज थोडा त्रासिक झाला होता हे त्याला कळलं असावं. त्यानंतरचा पुढचा सगळा वेळ आम्ही दोघेही गप्प होतो. केशवनं गाडी प्रॅक्टिस हॉलच्या बाहेर थांबवायला आणि समोरून विक्रांतची बाईक यायला एकच वेळ झाली. विक्रांतची गाडी आमच्या कारला धडकता धडकता वाचली. काय सुरू आहे सगळं मला कळेना. केशव लगेच कारमधून उतरला. विक्रांतला काही लागलं नाही ना त्यानं पाहिलं. तोवर मीही खाली उतरले. सॉरी, मला अचानक टर्न आला ते दिसलं नाही, केशव म्हणाला. विक्रांत त्याच्याकडे बघून हसत गाडी लावून उभा राहिला. It's okay, मी विक्रांत. त्यानं केशवला शेकहँड केलं. अरे परवा मी पण आलो होतो तुमच्या डान्सच्या प्रोग्रामला पप्पांसोबत, म्हणजे वसंतरावांसोबत. मी केशव.
Sample complete. Ready to continue?